पूर्णा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा पूर्णा येथील तालुका क्रीडा संकुल या ठिकाणी संपन्न. पूर्णा तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा पूर्णा येथील तालुका क्रीडा संकुल येथे संपन्न झाल्यात. खेळामुळे मनुष्य तंदुरुस्त राहतो, खेळामुळे आपली ओळख होते, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष parbhani जिल्हा हौशी लंगडी असोसिएशनचे सचिव सज्जन जयस्वाल यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी प्रमुख पाहुणे जगदीश जोगदंड पाटील यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तसेच मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमासाठी क्रीडा शिक्षक प्रकाश रौंदळे, सतीश बरकुंटे यांची उपस्थिती होती. अध्यक्षीय समारोप सज्जन जयस्वाल यांनी केला. विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व पटवून दिलं. खेळामुळे मनुष्य घडतो. विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय पातळीपर्यंत जाण्यासाठी नियमानं 3 ते 4 तास सराव केला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. खेळामुळे आपले आरोग्य अबाधित राहते, असा संदेश त्यांनी यावेळेस दिला. सूत्रसंचालन कदम सर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन तालुका क्रीडा संयोजक धरमसिंग बायस सर यांनी केलं.
दिनांक 9/10/2025 रोजी पूर्णा तालुकास्तरीय मैदानी स्पर्धा क्रीडा संकुल पूर्णा येथे होत आहे आणि या स्पर्धेत भरघोस असा पाठिंबा विद्यार्थ्यांचा भेटलेला आहे आणि आपल्या पूर्णा तालुक्याचा वैभव आहे की खेळाचा राजा मैदानी स्पर्धेमध्ये आपल्या पूर्णेचे स्पर्धक राष्ट्रीय पातळीपर्यंत जावं अशी अपेक्षा आहे माझी आणि नक्कीच हे विद्यार्थी पूर्ण करतील असं मला वाटते. कमीत कमी 700 विद्यार्थ्यांनी यामध्ये मुलामुलींनी सहभाग घेतलेला आहे. पूर्ण तालुक्यातून ग्रामीण असो, शहरी असो, सर्व विद्यार्थी परीक्षा असताना सहभागी झालेले आहेत. इथं रनिंग ट्रॅक आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि खेळाडूला काही इजा झाल्याचं ॲम्ब्युलन्ससुद्धा आलेली आहे. अशा भरपूर आपण इथं सुविधा दिलेल्या आहेत.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.